दिल्ली खरोखरच गॅस चेंबर बनली आहे का, ज्यातून पंतप्रधानही वाचू शकले नाहीत? आज तुम्ही जो श्वास घेत आहात ती हवा किती विषारी आहे? नमस्कार. आज पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी देशाची राजधानी एका गुदमरून टाकणाऱ्या वास्तवासह जागी झाली आहे. सिव्हिअर प्लस प्रदूषण आणि दाट धुक्याच्या दुहेरी संकटाने दिल्लीला पूर्णपणे ठप्प केले आहे. इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर दृश्यमानता म्हणजे व्हिजिबिलिटी पूर्णपणे शून्यावर पोहोचली, ज्यामुळे मोठा गोंधळ उडाला. चाळीसहून अधिक उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत आणि धक्कादायक बाब म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जॉर्डनचा नियोजित दौराही अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आला आहे. एअर क्वालिटी इंडेक्सने भयानक पाचशेचा टप्पा ओलांडला आहे. हा या बातम्यांच्या अहवालाचा एक मिनिटाचा थोडक्यात सारांश आहे. सविस्तर अहवालासाठी हा अहवाल पुढे पाहत रहा. नवी दिल्लीतील स्थिती आज सकाळी सोमवार पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एका मोठ्या संकटात बदलली आहे. भारतीय हवामान विभागाने माहिती दिली की पालम आणि सफदरजंग विमानतळांवर पहाटे साडेचारपासून दृश्यमानता पन्नास मीटरपेक्षा कमी झाली होती. ज्येष्ठ I am D शास्त्रज्ञ डॉक्टर आर के जैनामनी यांनी पुष्टी केली की दाट धुके आणि मंद वाऱ्यामुळे प्रदूषक जमिनीच्या जवळच अडकून पडले आहेत. यामुळे Graded Response Action Plan G R A पीचा टप्पा चार लागू करण्यात आला आहे. याचा परिणाम सर्वत्र दिसून येतो आहे. I G I विमानतळाच्या टर्मिनल तीनवर प्रवाशांची मोठी गर्दी आणि गोंधळ पाहायला मिळाला. एअरलाईन अधिकाऱ्यांनी बेचाळीस उड्डाणे रद्द केल्याची आणि एकशे दहाहून अधिक उड्डाणे उशिराने सुरू असल्याची पुष्टी केली आहे. सर्वात मोठा परिणाम व्ही व्ही I P हालचालींवर झाला. पंतप्रधान मोदी सकाळी आठ वाजता जॉर्डनला द्विपक्षीय परिषदेसाठी रवाना होणार होते. त्यांचे विमान एअर इंडिया वन अजूनही जमिनीवरच आहे, ज्यामुळे राजनैतिक वेळापत्रक कोलमडले आहे. जमिनीवर दिल्ली पोलिसांनी ट्रॅफिक ॲडवायझरी जारी केली आहे, कारण कमी दृश्यमानतेमुळे यमुना एक्सप्रेसवेवर अनेक वाहने एकमेकांवर आदळल्याच्या घटना घडल्या आहेत. एम्स आणि सफदरजंग सारख्या रुग्णालयात गेल्या चोवीस तासात श्वास घेण्यास त्रास होणे आणि डोळ्यांची जळजळ या तक्रारी घेऊन येणाऱ्या रुग्णांची संख्येत तीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. पर्यावरण तज्ज्ञांनी इशारा दिला आहे की जोपर्यंत वाऱ्याचा वेग वाढत नाही, तोपर्यंत हा एअरलॉक पुढील अठ्ठेचाळीस तास कायम राहू शकतो.